या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
तीर्थक्षेत्र श्री कुलस्वामी खंडेराया देवस्थान वडज या ठिकाणी माघ पौर्णिमा यात्रा उत्सवानिमित्त पुणे नगर, ठाणे तसेच नवी मुंबई, मुंबई येथील भाविकांची मोठी गर्दी दर्शनासाठी पाहायला मिळाली. येळकोट येळकोट जय मल्हार या नामघोषानं मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात भाविक व ग्रामस्थ मंडळींच्या मोठ्या उत्साहानं भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. सकाळी पहाटे सहा वाजता श्रींची आरती नंतर सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. दुपारी श्री खंडेरायांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. नंतर बैलगाडा प्रेमींसाठी भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं, अशी माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विजय बबन चव्हाण, राजेंद्र बाळाजी चव्हाण, उल्हास धोंडीबा चव्हाण, विवेक रामदास चव्हाण यांनी दिली आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मोठ्या प्रमाणात भाविकांनी श्री खंडेरायाच्या तळी भंडाराची उधळण करत खंडेरायाचे आशीर्वाद घेतलेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.